तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खासदार धनंजय महाडिक यांची मोहोळ दक्षिणचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष रमेशजी माने यांनी घेतली सदिच्छा भेट. मोहोळ तालुक्यातील भाजपाच्या कार्यकारिणीचा घेतला खासदार साहेबांनी आढावा. कोल्हापूर येथे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांची आज मोहोळ तालुक्यातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांची कोल्हापूर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये सदिच्छा भेट घेतली. यावेळी संपूर्ण सोलापूर जिल्हा विशेष त्या मोहोळ तालुक्यातील नवीन झालेल्या निवडीबाबत मोहोळ दक्षिणचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष रमेशजी माने यांच्याशी त्यांनी सविस्तर चर्चा केली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना जनता पार्टीची सर्व बूथ रचना, विशेष कार्यकारी अधिकारी पद व इतर पदांबाबत त्यांनी सविस्तर चर्चा केली. यावेळी मोहोळचे नूतन दक्षिण तालुका अध्यक्ष रमेश माने यांनी खासदार धनंजय महाडिक यांचा सत्कार केला. यावेळी माजी तालुका अध्यक्ष सुनील रावसाहेब चव्हाण, संचालक अनिल आगतराव गवळी, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष लिंगराज शेंडगे, तानाजी पुजारी व मोहोळ तालुक्यातील व भीमाच्या कार्यक्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांची भेट घेतलेली आहे आणि नेमकं काय म्हणजे तुमची काय भेट भेट घेतली आहे व तुमचं काय मार्गदर्शन तुम्हाला लाभलं व आगामी निवडणुकासाठी त्यांचं काय तुम्हाला मार्गदर्शन लाभलं?
मोहोळ तालुका दक्षिण मंडळाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली. त्यानंतर मुन्नासाहेबांची आज भेट घेतलेली आहे.
थोडं मोठ्यानं.
मुन्नासाहेबांची आज भेट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेतलं. बूथ रचना, बूथच्या कमिट्या, परत जे आढावा दिला त्यांना सगळ्या तालुक्यातला, कमिट्या म्हणा, आता ते हे करायचं आपल्याला बूथ समित्या, विशेष कार्यकारी अधिकारी या संदर्भात त्यांना सर्व माहिती दिलेली आहे.
कारण आता आगामी 4 महिन्यामध्ये असेल, पंचायत समिती असेल, या याच्यामध्ये पक्ष म्हणजे पक्षाची ताकद वाढवण्यासाठी, या म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी काय मार्गदर्शन लाभलं असावं?
नगरपालिका.
कारण त्यांनी पण भरपूर त्यांचं पण त्या भागामध्ये वर्चस्व आहे.
आता महायुती आहे, वरिष्ठ काय आदेश देतील माहीत नाही, पण कार्यकर्त्यांची तर मागणी आहे स्वबळावर भाजपच्या चिन्हावर लढण्याची.
बरं
तशी आम्ही त्यांच्याकडे मागणी करत आहे कार्यकर्ते, पण जो पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
बरं.
त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष आहेत, सचिनदादा आहेत, परिचारक मालक आहेत आणि मुन्नासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोहोळ तालुक्यामध्ये जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्यामध्ये आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वांच्या साथीने प्रयत्न करू. त्यांचं काम मोठं आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, तर त्याचा फायदा नक्की आपण घेऊन जास्तीत जास्त भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यांचं मोठं काम आहे भाजपमध्ये. त्यांनी आश्वासित केलं की माझी कुठं गरज पडेल तिथं मी पक्षवाढीसाठी यायला तयार आहे, तुम्ही काम करा, जिथं जिथं गरज पडेल तिथं मला संपर्क करून माझा कामाचा फायदा करून घ्या.